त्यांना रसद आपलीच माणसं पुरवत आहेत. या जिल्ह्यातलीच काही नेते मंडळी पुरवते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी हजेरी लावली. यावेळी झालेल्या जाहीर सभेत उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आपल्या विधानानं उपस्थितांना बुचकळ्यात टाकल्याचं तसेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्ष रुपवते यांच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये संशयकल्लोळ सुरू झाल्याचं चित्र पाहावयास मिळालं. महाविकास आघाडीचे उमेदवार यांनी काल त्याबद्दलची नाराजी जाहीर व्यक्त करून दाखवत चक्क आपलेच लोक रुपवतेंना रसद पुरवत असल्याचा आरोप केला आहे. काल ते फॉर्म भरण्याच्या निमित्तानं आयोजित प्रचारसभेत बोलत होते.
दुसरी गोष्ट, या ठिकाणी नवे डाव टाकले जात आहेत. काही कॅन्डिडेट आपली मतं कमी करण्यासाठी उभे केले जात आहेत. त्यांना रसद आपलीच माणसं पुरवत आहेत. या जिल्ह्यातलीच काही नेते मंडळी पुरवते. तुमच्या लक्षात आलं असेल. खरं म्हणजे नाव घ्यायची इच्छा नाही, पण सांगून टाकलं पाहिजे. वंचित आघाडीचे लोक मला म्हणतात, पण ते वंचित आघाडीला सीट उभं राहील ते काय होईल, ते का काही होणार नाही. हे मुंबईचं पार्सल जन्मानं आणि कर्तृत्व तिथंच आहे. हे पार्सल तिथंच पाठवून द्यावं लागणार आहे.
भाऊसाहेब वाकचौरेंचा रोख रुपवतेंचे निकटवर्तीय माजी मंत्री बाळासाहेब थोरात व माजी आमदार सुधीर तांबे यांच्यावर तर नव्हता ना, अशी चर्चा उपस्थितांमध्ये पाहायला मिळाली. उत्कर्ष रुपवते ह्या माजी मंत्री बाळासाहेब थोरात व माजी आमदार सुधीर तांबे यांचे निकटवर्तीय समजल्या जातात. त्यांनीच उत्कर्ष रुपवते यांना रसद पुरवली असा अप्रत्यक्ष आरोप भाऊसाहेब वाकचौरे यांनी केला. महाविकास आघाडीच्या पहिल्या कार्यकर्त्या मेळाव्यात माजी मंत्री शंकरराव गडाख यांनी तर दुसऱ्या सभेत थोरातांनी गैरहजेरी लावली. त्यामुळे आघाडीत सर्वच काही अलबेल असल्याचं दिसत नाही. त्यामुळे भाऊसाहेब वाकचौरेंच्या अडचणीत नक्कीच वाढ होईल असं चित्र आहे. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.